नमस्कार, मी योगेश कदम. अ, मुंबई क्रिएटिव्ह कार्टी संस्थेकडून आता मी इथे अ, या स्पर्धेत, लातूरच्या स्पर्धेत इंटरोगेशन ही एकांकिका सादर केली. त्याचे लेखक होते चैतन्य सरदेशपांडे आणि त्याचं दिग्दर्शन मी स्वतः केलं होतं, योगेश कदम. अ, इथे आल्यानंतरचा स्पर्धेचा जो अनुभव आहे तो खूप विलक्षण आहे, खूप छान आहे, कारण खूप आपुलकीने आपल्यासारखे, म्हणजे फॅमिली असल्यासारखे लोक आम्हाला ट्रीट करतायत. आम्हाला व्यवस्थित तयारी करण्यासाठी वेळ देत आहेत, सेटिंगसाठी वेळ देत आहेत, लाईटसाठी वेळ देत आहेत, व्यवस्थित वेळ देतात. इतर ठिकाणी साठ मिनिटांचा जो कालावधी असतो तो इथे सत्तर मिनिटांचा आहे. तो थोडंसं रिलॅक्स ते व्हायला होतंय आणि इथलं प्रेक्षक सुद्धा अप्रतिम आहे. आत्ताच एकांकिका सादर करून आम्ही बाहेर आलो आहोत आणि खूप चा- छान रिस्पॉन्स मिळाला आमच्या एकांकिकेला. आमची एकांकिका मुळात अ, भाष्य करते ती नवोदित लेखक आणि प्रस्थापित लेखक, म्हणजे प्रस्थापित विरुद्ध विस्थापित अशा लेखकांचा तो संघर्ष आहे. म्हणजे आजच्या पिढीत अ, होऊ घातलेले लेखक अ, जेव्हा एक एखादी कलाकृती लिहिण्याचा प्रयत्न करतात तेव्हा त्यांना काय अडचणींना सामोरं जावं लागतं, त्याच्यावर या नाटकातून अ, प्रखरपणे भाष्य करण्यात आलेले आहे. अ, आणि ते लेखकाचं अ, श्रेय आहे की त्यांनी अ, खूप छान पद्धतीने त्याचं क्राफ्टिंग केलेलं आहे. सो आम्हाला ते अ, सादर करताना जास्त काही अडचण आली नाही. त्यांनी जसं लिहिलं होतं, त्यांनी ज्या सूचना केल्या होत्या त्या पद्धतीने आम्ही ते दिग्दर्शन करून ते सादर केलं आणि खूप छान वाटलं, खूप मजा आली. आता बघू, अ, संध्याकाळी अ, निकालाची अ, वाट बघू, जो निकाल येईल तो. पण प्रयोग करून खूप छान वाटलं, खूप समाधान मिळालं. धन्यवाद.